शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो आहोत की दितवा चक्रीवादळाचं आता डिप्रेशन तयार झालेलं आहे. उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी आहे. या सर्व पार्श्वभूमीवर केवळ दक्षिण पूर्व भारतामध्येच थोडं ढगाळ वातावरण, काही भागात पावसाचं वातावरण आहे. महाराष्ट्रावर याचा फारसा परिणाम होऊ शकलेला नाही आहे. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला आपण जर बघितलं तर आता सध्या म्हणजे आज एक तारखेला डीप डिप्रेशन आणि नंतर डिप्रेशन असं त्याचा कालावधी होता आणि त्यामुळे एकूणच आता दितवाह चक्रीवादळ हे जवळपास संपुष्टात आलेलं आहे. आपण या ठिकाणी भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार जरी ते सायक्लॉन म्हणून असलं तरी त्याचं रूपांतर हे डीप डिप्रेशनमध्ये झालेलं आहे. आपण या ठिकाणी बघतो शेवटच्या टप्प्यामध्ये वादळाला दाखवण्यात आलंय आणि आता एक डिसेंबरला म्हणजे आजच त्याचा शेवट अपेक्षित आहे. त्यामुळे जी भीती दितवा चक्रीवादळाची तयार झालेली होती ती आता कमी झालेली आहे. आपण एक तारखेला दिलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रातील थंडीची लाट कायम होती. आंध्र प्रदेशमध्ये ऑरेंज अलर्ट तर तामिळनाडूमध्ये रेड अलर्ट देण्याला देण्यात आलेला होता. शिवाय लाल बावट्याचा त्या ठिकाणी निशाणी देण्यात आलेली होती. दिल्ली आणि पंजाबमध्ये देखील थंडीची लाट सक्रिय असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलंय. याच पार्श्वभूमीवर उद्या देखील पंजाब, दिल्ली, महाराष्ट्र, विदर्भ वगळता थंडीची लाट दाखवण्यात आली आहे. त्यामुळे उद्या देखील थंडीची लाट कायम असण्याचा अंदाज देण्यात आला आहे. दक्षिणी राज्यांमध्ये मेघगर्जना अजून कायम राहणार आहे. उत्तर पश्चिम भारतामध्ये आता थंडीची लाट वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये दिल्ली, पंजाब, राजस्थान या ठिकाणी थंडीची लाट वाढेल. दरम्यान महाराष्ट्रातील थंडीची लाट कमी होण्याची शक्यता आहे. मात्र दक्षिणी राज्यातील मेघगर्जना तीन तारखेलाही कायम असण्याची शक्यता आहे. चार तारखेला अंदाज कायम आहे. राजस्थान, दिल्ली, पंजाबमधील थंडीचा पाच तारखेलाही अंदाज कायम आहे. तामिळनाडूमध्ये केवळ मेघगर्जना असण्याची शक्यता आहे दक्षिणी राज्यांमध्ये. आपण जर पावसाच्या ॲक्टिव्हिटीज बघितल्या तर तामिळनाडू, थोडं केरळच्या पूर्व भागामध्ये, रायलसीमा आणि आंध्र प्रदेश, थोडं ओरिसामध्ये देखील पाऊस झाल्याचं दाखवण्यात आलं आहे. त्याचबरोबर तेलंगणाच्या दक्षिण टोकाला थोडा पाऊस झाल्याचं दाखवण्यात आलं आहे. कर्नाटकच्याही थोडं पूर्व भागामध्ये पाऊस आहे. म्हणजे एकूणच जी काही आज गेल्या चोवीस तासामध्ये पावसाची ॲक्टिव्हिटीज झालेल्या आहेत त्या या ठिकाणी दिल्यात. महाराष्ट्रात किंवा इतरत्र कुठेही पावसाचा अंदाज देण्यात आलेला नव्हता आणि पाऊस झालेला नाही आहे.
सध्या दोन दिवस महाराष्ट्रामध्ये थंडी कायम राहण्याची शक्यता आहे. मात्र लवकरच दिल्ली, पंजाब, हरियाणा, राजस्थानमध्ये थंडीची लाट सक्रिय होईल असा अंदाज आहे. आपण या ठिकाणी बघतो की डिसेंबरमध्ये थंडीचं प्रमाण हे महाराष्ट्र, मध्य प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा या भागामध्ये अधिक राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पावसासंदर्भामध्ये जो काही अंदाज डिसेंबरसाठी देण्यात आलेला आहे यामध्ये थोडं उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणामध्ये पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे डिसेंबरमध्ये. बाकी महाराष्ट्रात अंदाज नाही आहे, म्हणजे गुजरातमध्ये पावसाची शक्यता आहे. यदाकदाचित या ठिकाणी गारपीट संभवते. मिनिमम टेम्परेचर संदर्भामध्ये भारतीय हवामान खात्याने डिसेंबरचा अंदाज जाहीर केला आहे आणि त्यामध्ये मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ या ठिकाणी थंडी बऱ्यापैकी राहण्याची शक्यता आहे. मात्र इतरत्र नॉर्मल थंडी राहील, परंतु महाराष्ट्रामध्ये इतर राज्यांच्या तुलनेत म्हणजे आपण उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, दिल्ली आणि पूर्व राजस्थान या भागामध्ये, त्याचबरोबर पूर्व गुजरात, मध्य प्रदेशमध्ये थंडी अधिक राहील. त्या पाठोपाठ महाराष्ट्रात थंडी राहण्याची शक्यता आहे. मॅक्झिमम टेम्परेचर हे डिसेंबरमध्ये पूर्व भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये राहणारे. विशेष गंमत बघा, थंडीचा कालावधी बर्फवृष्टीचा उत्तर भारतामध्ये असतो आणि यावर्षीचं वैशिष्ट्य आपण असं बघतो की उत्तर भारताऐवजी मध्य भारतावर थंडीचं प्रमाण अधिक आहे. मध्य भारतातच पावसाचं प्रमाणही अधिक होतं. या ठिकाणी आपण बघतो की डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये म्हणजे आता उरलेला थंडीचा कालावधी यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त थंडीची लाट राहण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. आपण या ठिकाणी बघतो की तसा दित्वा चक्रीवादळाचा प्रभाव हा बऱ्यापैकी कमी झाला आहे, परंतु एकूणच पूर्व भारताच्या दिशेने थोडं द्रोणीय स्थिती आपल्याला जाताना दिसते. दित्वा चक्रीवादळाचा बऱ्याच अंशाने समुद्र भागात प्रभाव असल्यामुळे भारतीय भूभागावर त्याचा प्रभाव कमी राहिला. आज दिवसभरामध्ये चेन्नईमध्ये संततधार पावसाची चालू होती आणि त्या संदर्भातला व्हिडिओ देखील अनेक तज्ज्ञांनी या ठिकाणी शेअर केलेला आहे. थंडीचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये अजून कायम आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र अशी थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात थंडीची लाट उद्या देखील कायम असणार आहे. थंडीचं प्रमाण जरी थोडंफार कमी होत असलं तरी महाराष्ट्रात दक्षिणेकडून थंडीचं प्रमाण कमी होईल, उत्तरेकडील थंडी कायम राहणार आहे.
साधारण उत्तरेकडील भागात महाराष्ट्रात सहा सात तारखेलाही थंडी आहे. जरी थंडीचं प्रमाण कमी होत होतं तरी सात तारखेपासून पुन्हा थंडी वाढायला सुरुवात होऊ शकते. आणि आठ तारखेला आपण बघतो विदर्भकडून पुन्हा थंडी वाढणार आहे. मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात थंडीच आठ नऊ तारखेपासून वाढायला सुरुवात होईल. दहा तारखेला आपण बघतो विदर्भाच्या पूर्व भागात कडाक्याची थंडीची लाट असणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र थंडीच्या लाटेने अकरा तारखेला व्यापला जाणारे. महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये खूप मोठी थंडीची लाट या दरम्यान येईल आणि ही थंडी आठ अंशापेक्षाही कमी असण्याची शक्यता आहे. पूर्व किनारपट्टी भागात बंगालच्या उपसागराच्या केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, रायलसीमाचा थोडा भाग आणि आंध्र प्रदेशच्या काही भागात सध्या पावसाचा प्रभाव आहे किरकोळ स्वरूपामध्ये आणि हा चार पाच तारखेपर्यंत राहील. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी येण्याची शक्यता दरम्यानच्या काळात आहे हलक्या स्वरूपात, परंतु पावसाचा प्रभाव भारतीय इतर राज्यांमध्ये विशेष पडणार नाही. आपण जेव्हा सोळा तारखेपर्यंत अंदाज बघतो तेव्हा एक गोष्ट आपल्या लक्षात येते की दक्षिणी भारतामध्ये पावसाचा अंदाज अजून कायम आहे. काही दिवस हे वातावरण आंध्र प्रदेश, रायलसीमा, तामिळनाडू, केरळ, दक्षिण कर्नाटकामध्ये राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती या ठिकाणी दाखवली जाते. ही ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार, जे एफ एस मॉडेलनुसार दोन्ही समुद्राच्या दक्षिण पट्ट्यामध्ये पावसाळी वातावरण राहणारे. अजून एक डिप्रेशन तयार होणार आहे साधारण अंदमान निकोबार बेटं आणि श्रीलंकेच्या दरम्यान, त्यामुळे हे वातावरण दाखवलं जात आहे. आपण बघतो उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब असं वातावरण काही दिवस राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणामध्ये पाच तारखेला थोडी हलकी ढगाळ परिस्थिती आणि पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे आणि थोड्या प्रमाणात ते सहा तारखेला असण्याची शक्यता आहे. हा एक अंदाज फक्त महत्त्वाचा आहे, बाकी काही अपडेट नाही आहे. म्हणजे दक्षिण सोलापूर आणि पूर्व सांगलीमध्ये पावसाचा अंदाज चार तारखेला रात्री दिला जातोय. त्यामुळे सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये थोडं वातावरण निर्माण होऊ शकतं. पहाटे साधारण पाच तारखेला अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड दक्षिण, कोल्हापूरपर्यंत मोठी ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. यात हलका शिडकावा देखील होऊ शकतो, कारण हे जरी दिसायला पांढरे ढग असले तरी थोडा शिडकावा किंवा हलका पाऊस देऊ शकतात.
आपण बघतो की थोडं पावसाचं वातावरण पुणे जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये, सांगलीच्या काही भागात पाच तारखेला असू शकतं. म्हणजे चार आणि पाच तारीख महाराष्ट्रासाठी महत्त्वाची आणि ही ढगाळ परिस्थिती सहा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये असणार आहे. आणि त्यामुळे जेव्हा अशी ढगाळ परिस्थिती निर्माण होते तेव्हा थंडीचं प्रमाण कमी होत असतं आणि त्यामुळे या तारखांना आपल्याला थंडीचं प्रमाण कमी दिसेल. सात तारखेनंतर पुन्हा थंडी वाढताना दिसेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळी.